एवढाच आहे. तर आपण
नमस्कार मित्रांनो, आज आपण तुम्ही पाहताय सर्व शेतकऱ्यांना सुट्टीचा दिवस नाहीये आणि इतर सर्व जे राजकीय लोक आहे, शैक्षणिक जे लोक आहे, हे मी आता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडेगाव येथे बसलेलो आहे आणि तुम्हाला कडेगावचे पूर्ण लाईव्ह दाखवतो. हे बघा मित्रांनो, पूर्ण शाळाला सुट्टी आहे, परंतु शेतकरी राजाला कुठं जगाच्या पाठीवर कुठं सुट्टी तुम्हाला भेटणार नाही. हे बघा कसे इथं जे मुलं आहे खेळत आहे, बागडत आहे, अशा पद्धतीने सर्व शेतकऱ्यांच्या मुलांना सुट्टी आहे, परंतु Shetkariraja हा कधी नेहमी दुःखातच आहे. याचं कारण आपल्याला अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. त्यासाठी आपल्याला शेतकऱ्याच्या अ
चला मित्रांनो, आज सुट्टी असल्यामुळे आपण आज शेतकरी राजासाठी आपण लाईव्ह आलेलो आहे आणि लाईव्ह मध्ये काय कमेंट असेल तर तुमच्या मला सांगा, मी लगेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं काम मी करणार आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपलाही एखादा दिवस सुट्टीचा असावा आणि त्या सुट्टीच्या दिवशी आपणही आपली इतर कामं पूर्ण करून घेण्याचं काम करावं मित्रांनो. परंतु सगळ्या शैक्षणिक शैक्षणिक झालं, राजकीय झालं, इतरही शासकीय सुट्ट्या आहे, परंतु शेतकऱ्याला कधीच सुट्टी नाही. म्हणून मला आज हे ध्यानात असल्यामुळे लाईव्ह आलो मित्रांनो.
हाय गणेशराव, गणेश भाऊनी कमेंट केलेली आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहू पाहत आहे की सर्व शेतकऱ्यांना या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहावं असं वाटतं, कारण की सर्व सर्व क्षेत्रामध्ये सुट्टीचा दिवस असतोच, परंतु शेतकऱ्यांना हा कधीच सुट्टीचा दिवस नसल्यामुळे आज विशेष आवर्जून मला लाईव्ह येण्यावं असं वाटलं. हे बघा मित्रांनो, आपण आज जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा या ठिकाणी आलेलो आहे आणि कडेगाव या ठिकाणी हे बघा शाळेतील मुलं कसे त्याचं विरुंग विरुंगळा हा प्रत्येकात होत आहे आणि शैक्षणिक.
त्या- त्या- त्यांच्या पद्धतीने आज विरंगुळा करत आहे, परंतु आणि हक्काचा दिवस आहे. अशा पद्धतीने हे मला तुम्हाला लाईव्ह दाखवायचं आहे, यासाठी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह आलेलो आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल हे आहे फक्त शेतकऱ्याच्या पदरी. शेतकऱ्यांना बाराही महिने काम काबड कष्ट करावे लागते आणि त्याचा विरंगुळा शेतकऱ्यांना कधीच भेटत नाही आणि शेतकऱ्यांनी ही व्यथा मांडावी तर कोणासमोर मांडावी असा आपल्या समोर उपस्थित होत आहे. आज आपण जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा कडेगाव या ठिकाणी जे मुलं शिकत आहे, खेळत आहे, बागडत आहे ते सुद्धा पाहणार आहे. हे बघा कशा पद्धतीने मुलं खेळत आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
परंतु इतका मोठा भारत हा कृषी प्रधान देश आहे, परंतु कृषी प्रधान देशामध्ये भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी गेली, परंतु शेतकऱ्याची जे आर्थिक परिस्थिती आहे ती तशीच आहे. शेतकऱ्याच्या कुठल्या मालाला भाव नाही, कुठल्या बाजार कुठल्या मोसंबीला भाव आठ हजार रुपये टन या पद्धतीने येऊन टेकलेला आहे मित्र. अशा आठ हजार रुपये टन जर मोसंबी विकत असेल तर शेतकऱ्यावर खरोखर अच्छे दिन आलेच असं समाजला मला असं वाटतं. आणि मी काल मोसंबी घेऊन गेलो होतो, मोसंबीला फक्त आठ हजार रुपये टन याप्रमाणे भाव लागलेला आहे. जर आठ हजार रुपये टन जर भाव लागत असेल तर त्या शेतकऱ्यांनी इतक्या दुष्काळी परिस्थितीमध्ये जे झाडं वाचवले, हे लेकराप्रमाणे जीव लावला तर त्या नक्कीच मिळाला मला वाटू राहिलं. म्हणून आपल्याला शेतकऱ्यांना कुठंतरी मोठं एक आंदोलन करावं ही माझी इच्छा आहे की बाबा आंदोलन करून का होईना आपल्याला काही ना काही आपल्याला हमी भाव हा पदरात पाडून घ्यावा असं वाटू राहिला. साहेब मी शेतकरी आहे, रविवार असून सुद्धा शेतात जावं लागत जगाचा पोट भरण्यासाठी. हो नक्कीच भाऊ, तुमची कमेंट एक नंबर आहे आणि जीवाला काळजाला भिडणारी. तुम्ही जरी शेतकरी आहे पण दिलेले आहे तुम्ही तुमच्या स्वतःसाठी नाही तर इतर जग जर झोपलेलं असले, कोरोनाचा काळ तुम्ही पाहिलेला आहे जवळून आणि कोरोनाचा काळ हा प्रेरणादायक काळ आहे. ज्या ज्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला कोरोनाने जगवलं, ज्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी कोरोनावर मात केली, तशा पद्धती इतक्या आणीबाणीच्या टायमामध्ये.
अशा कोरोनाच्या संकटाला शेतकऱ्यांनी सावरण्याचं काम केलेलं आहे. म्हणून जग म्हणून तर म्हणताय आर्थिक कणा आहे आणि अं, Shetkari हा जगाचा पोशिंदा आहे. याच्या त्या म्हणूनच शेतकऱ्याला मोठ्या मोठ्या बाता आणि ढुंगावर लाता या पद्धतीने काम चालू आहे. आणि शेतकरी जर शेतमालाचा भाव जर पाहिला तर तुरी सहा हजार रुपये क्विंटल प्रमाणे विकत आहे आणि माग दोन हजार बारा साली सुद्धा तुरी सहा हजार रुपये क्विंटल प्रमाणेच विकत आहे आणि दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा क्विंटल सहा हजार रुपये क्विंटल तुरी विकत आहे. आणि ज्यावेळेस विरोधक सत्तेत होते तर त्यावेळेस म्हणत होते की दोन हजार बारा साली त्यांनी आंदोलन केलं होतं की त्यावेळेस ते म्हणत होते की आम्हाला तुरीला आठ हजार रुपये भाव पाहिजे आणि आठ हजार रुपये तर नाहीच, आज सध्या सहा हजार रुपये तूर विकत आहे. याचं कारण फक्त आणि फक्त इथले राजकीय लोक आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी कुठंतरी एकत्र यायला चालू आहे, चालू आहे.
चालू आहे काय रे?